हॅलो माझ्या लाडक्या बहिणीनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. अपात्र बहिणींची यादी जाहीर झालेली आहे. ज्या बहिणी जून जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरलेल्या होत्या आणि आता काही बहिणी ऑगस्ट मध्ये सुद्धा अपात्र ठरतील, त्यांची यादी जाहीर झालेली आहे. तुम्ही आत्ताच तुमच्या अंगणवाडी सेविकाकडे जाऊन तुमचं नाव अपात्र यादीमध्ये आहे का चेक करा. ते अपात्र यादीमध्ये तुमचं नाव का गेला याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. पण तत्पूर्वी तुमचं जर नाव अपात्र यादीमध्ये असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा त्या ठिकाणी मला सांगू शकता. आणि सोबत दुसरी अपडेट तुम्हाला देतोय, ज्यांची यादी नाही आली, ज्यांचं नाव नाही आहे तर त्यांना चौदा ऑगस्टचा सॉरी चौदावा जो हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा तो मिळणार म्हणजे मिळणार, गणपती पूजन ते गौरी पूजनादरम्यान. चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजना अजित पवारांच्या पुण्यात सर्वाधिक बोगस लाडक्या बहिणी. तर मला सरकारला आणि या न्यूज पेपरांना एवढंच प्रतिपादन करायचं आहे, एवढंच मागणी करायची आहे की माझ्या बहिणी बोगस नाहीत. जर तुम्ही निवडणुकीपूर्वी माझ्या प्रत्येक बहिणीला काय म्हणू शकता की बहिणी माझ्या लाडक्या आहेत, तर मी काय देतो त्यांना मानधन देतो आणि त्यांच्याकडनं मतदान देतो. तर तुम्ही आज हा शब्द निवडणूक संपवल्यानंतर माझ्या बहिणींना बोगस म्हणू शकत नाही. मी सरकारकडे एवढंच नम्र विनंती करतो की त्यांनी न्यूज पेपरला सुद्धा सांगावं आणि सरकारने सुद्धा म्हणावं की बहिणी बोगस नसतात, बहिणी आहेत म्हणून तुमचं सरकार त्या ठिकाणी बसलेलं आहे, बहिणी नसत्या तर तुमचं सरकार त्या ठिकाणी अस्तित्वात नसतं. म्हणून माझ्या बहिणींना पहिले तर बोगस म्हणणं बंद करा. त्यानंतर बाकी मंत्र्यांच्या जिल्ह्यातील स्थिती काय पहा यादी. यस, अपात्र बहिणी ज्या ठरलेल्या आहेत त्यांची यादी जाहीर झालेली आहे लाडक्या बहिणींनो. तर बघा, ही यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग आता अपात्र का ठरल्या याचे वेगवेगळे रिझन असू शकतात. तुमच्या फॅमिलीचे इन्कम अडीच लाखाच्या वरती असू शकतं, पहिला मुद्दा. दुसरं इन्कम, तुम्ही दुसऱ्या कोणत्या तरी स्कीमचा फायदा घेताय, दुसरी एखादी दुसरी स्कीम असेल त्याचा फायदा घेताय. तिसरं रिझन असू शकतं की बाबा ज्या लाडक्या बहिणी आहे, म्हणजे एका परिवारामध्ये दोन पेक्षा जास्त लाडक्या बहिणी आहे, असेच काहीतरी वेगवेगळे रिझन्स असतील ज्याच्यामुळे तुम्ही अपात्र यादीमध्ये आहेत. मग या अपात्र यादीमध्ये असलेल्या बहिणींना खरंच पैशाची गरज आहे का, त्या गरजू आहे का? येस, त्या अपात्र बहिणी आहेत त्या गरजू आहे आणि त्यांना गरज आहे, बरोबर. भली आता माझ्या फॅमिलीमध्ये समजा सात आठ बहिणी असेल, मला सख्या सात बहिणी आहे, बरोबर. याच्यात माझी चुकी नाही आहे, कारण की त्यांना आई वडिलांना मुलगा हवा होता म्हणून माझी उत्पत्ती झाली. मला सख्या सात बहिणी आहे. मग जर सातही बहिणींचे आता लग्न झाले, ते आपापल्या परिवारांमध्ये असतील तर त्यांना मिळतील, पण जर या सात बहिणींचे लग्न झाले नसतील तर माझ्या कुटुंबाला मिळणार की नाही मिळणार हेही सुद्धा बघायचं आहे.
असं नाही ना की बाबा काही फॅमिली तर गरीब असतात, त्यांच्या फॅमिलीमध्ये मुलासाठी ते वाढू शकतात, है ना. तर मग अशा वेळेस प्रत्येक बहिणीला देणं गरजेचं आहे. तर हेही सुद्धा रिझन असू शकतात. तर लाडक्या बहिणींना तुम्ही घाबरायचं काम नाही आहे. जरी तुमचं नाव अपात्र यादीमध्ये आलेलं आहे तर तुम्ही काय करू शकता, ते पात्र यादीमध्ये जाऊ शकतात. फक्त त्याची काय होईल, योग्य पडताळणी होईल आणि पडताळणीनंतर तुम्ही कुठे शिफ्ट होणार आहात, तर पात्र यादीमध्ये शिफ्ट होणार आहात. तर बघा, पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक अपात्र बहिणी आहे, दोन लाख चार हजार बहिणी अपात्र ठरला आहे एका पुणे जिल्ह्यामध्ये आणि पुणे जिल्ह्यात सर्वाधिक जास्त बहिणी अपात्र ठरलेल्या आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं एक लाख एकोणचाळीस एकोणतीस हजार तीनशे बहिणी अपात्र आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये एक लाख पंचवीस हजार बहिणी अपात्र ठरल्या आहे. नाशिकमध्ये एक लाख शेहेचाळीस हजार शंभर बहिणी अपात्र ठरल्या आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक लाख चार हजार बहिणी अपात्र ठरलेल्या आहे. कोल्हापूरमध्ये एक लाख अकरा हजार बहिणी अपात्र आहेत. मुंबई उपनगरामध्ये एक लाख तेरा हजार बहिणी उपनग काय अपात्र आहेत. असंच महाराष्ट्रातील तमाम जिल्ह्यांची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलला मी तुम्हाला देतोय. सोबतच लाडक्या बहिणींनो, तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे जाऊन किंवा तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन तुमचं नाव त्या अपात्र यादीमध्ये आहे की नाही एकदा चेक करा. जर असेल तर तुम्ही तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये टाका. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. तर मग दादा आम्हाला हे सांगा की आमची पडताळणी करायची आहे. जर तुमची पडताळणी करायची आहे तर ही पडताळणी सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये सुरू आहे, काही जिल्ह्यांमध्ये नाही आहे. तर पडताळणी कशी होईल? पहिले अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविका कडे जायचं, ती पडताळणी करेल. त्याच्यानंतर तुम्हाला कुठे जायचं आहे? पंचायत समितीमध्ये, म्हणजे तुम्ही जाणारच नाही, पंचायत समितीमध्ये डायरेक्टली अंगणवाडी सेविकाच तुमचा अर्ज पाठवेल. आणि तिसऱ्या स्टेपला काय होईल? जिल्हा परिषदेमध्ये, महिला व बाल कल्याण जो विभाग आहे जिल्हा परिषदेमध्ये डिस्ट्रिक्ट लेवलमध्ये, त्या ठिकाणी होईल. पंचायत समितीमध्ये सीडीपीओ. ठीक आहे. जर तुमच्या जिल्ह्यांमध्ये अंगणवाडी जर सगळं केलं, पडताळणी केली, तुम्हाला घाबरायचं काम नाही. पण जर एखाद्या लाडक्या बहिणींच्या जिल्ह्यांमध्ये अंगणवाडी सेविका योग्य पद्धतीने तुम्हाला उत्तर देत नाहीये, योग्य पद्धतीने तुम्हाला माहिती देत नाही आहेत किंवा अंगणवाडी सेविकांनाच माहिती नाही, अशा वेळेस तुम्हाला मी ऑनलाईन तक्रार, ऑनलाईन ग्रीवान्स कशा पद्धतीने करायचा याचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही तो बघा आणि तशा पद्धतीने तुम्ही स्वतःची पडताळणी करून घेऊ शकता. तर लाडक्या बहिणींनो, बीड जिल्ह्यांमध्ये एकाहत्तर हजार बहिणी आहे, लातूर जिल्ह्यांमध्ये एकोणचाळीस एकोणसाठ हजार बहिणी आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये एक लाख चार हजार बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत, सांगलीमध्ये दहा हजार, सातारामध्ये छप्पन हजार आणि नांदेड जिल्ह्यामध्ये बारा हजार बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. हा नंबर अजूनही वाढेल का? तर हा नंबर अजूनही वाढू शकतो. पण अपात्र बहिणींनो तुम्हाला घाबरायचं काम नाहीये.
तुम्ही फक्त एवढंच करा की तुमची पडताळणी योग्य पद्धतीने होईल, तुमच्याकडे डॉक्युमेंटेशन योग्य पद्धतीने असेल तर तुम्ही पात्र यादीमध्ये येऊ शकता, घाबरायचं काम नाहीये, बरोबर. आणि आता पडताळणीला वेग आलेला आहे आणि सोबत जी ई केवायसी आहे, ई केवायसी ला सुद्धा आता वेग येणार आहे आणि लवकरात लवकर ज्या अपात्र यादी जाहीर झाली आहे यांना पात्र यादीमध्ये घेऊन जाईल असं मला वाटतंय. त्याचबरोबर मला सरकारला हे म्हणायचं आहे की बाबा आतापर्यंत तुम्ही माझ्या लाडक्या बहिणींना पैसे देत होते तर आताही तसंच कंटिन्यू करा, सरसकट सरसकट माझ्या प्रत्येक बहिणींना काय द्या, तुम्ही पात्र करवा आणि पंधराशे रुपये द्या. त्याचबरोबर माझी सरकारकडे अशीही मागणी आहे की तुम्ही आमचं म्हणजे लाडक्या बहिणींचं मानधन वाढू की नका वाढू, पण त्यांना सरसकट पंधराशे रुपये द्या. जर तुम्ही आता पात्र अपात्र यादी करत असाल तर माझ्या लाडक्या बहिणी तुम्हाला खरं सांगतोय, त्या लाडक्या बहिणी बोगस नाही आहे, ते तुम्हाला निवडणुकीच्या वेळेस बघू शकतात. म्हणून सरकारकडे एकच नम्र विनंती आहे, सरकारने या लाडक्या बहिणींना अपात्र करू नये, पात्र आणि अपात्रतेचा खेळ सुद्धा करू नये. फक्त एवढंच म्हणणं आहे सरकारला की या ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना तुम्ही अपात्र केलाय त्यांची पडताळणी करा. जर तुम्हाला प्रत्येक लाडक्या बहिणींची पडताळणी करायची आहे ते सुद्धा करा, म्हणजे प्रत्येक लाडक्या बहिणींची पडताळणी करा आणि ज्यांना खरंच गरज आहे त्याच बहिणींना तुम्ही मानधन द्या. हा एक महत्त्वाचा मुद्दा मी सरकारला म्हणतो. आणि जर तुम्ही असं करू शकत नसाल, तुमची यंत्रणा कमी पडत असेल तर माझ्या लाडक्या बहिणींना सरसकट पंधराशे रुपये द्यायला तुम्ही सुरुवात करा. तुमच्याकडे पॅन डिटेल्स आहे, याच्या माध्यमातून तुम्ही सगळ्या फॅमिलीचे इन्कम काढू शकता. अजून काय पाहिजे, तुमच्याकडे सरकारकडे सगळी यंत्रणा आहे. म्हणून ज्या बहिणींना खरंच पैशाची गरज आहे त्याच बहिणींना या लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळावा असं मी आशा व्यक्त करतो. आणि लाडक्या बहिणींना तुमच्याकडनं मी सुद्धा ही आशा अपेक्षा करतो की ज्या बहिणींना पेमेंट मिळालेलं आहे जून जुलैचं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, ज्यांना नाही मिळालंय त्यांचं नाव अपात्र यादीमध्ये आहे त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सोबतच या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग इथे थांबतो आणि भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.